रस्त्यात खड्डे आहेत की खड्ड्यात रस्ते कळतच नव्हते, म्हणून मोठमोठाले दगड रस्त्यावर टाकण्यात आले. पुन्हा छोटे मोठे अपघात घडण्याची शक्यता म्हणून पुन्हा ते दगड उचलण्यात आले. हा प्रकार आहे kandli ग्राम पंचायत अंतर्गत येणाऱ्या गुप्तनगर येथील. रस्त्यास मंजुरी तर मिळाली, पण रस्ता बनलाच नाही. हा भोंगळ कारभार आहे kandli ग्रामपंचायतचा. ग्रामपंचायत आहे की गेली हा प्रश्न आता गुप्तनगरवासियांना पडला आहे. एका महिन्यात जर रस्त्याचा प्रश्न निकाली काढला नाही तर आंदोलनाची चेतावणी सुद्धा गुप्तनगरवासियांनी दिली आहे. आक्रमक भूमिका मांडली परिसरवासियांनी. बघा काय म्हणतात गुप्तनगरवासी.
आज तुम्ही मला इथं बोलवलेलं आहे. गुप्तनगर कांडलीवासी कोणत्या प्रमुख समस्येला सामोरे जात आहे?
हे हे रोड किती वर्षापासून पडीत पडलेला आहे. रोड नाही बनून राहिला, नाल्या सफा नाही हो.
तरी किती वर्ष झाले अंदाजे?
हे लेआउट त्या माहिती खड्डे त्याच्यावर पैसे नाही घेत.
तरी तीन चार वर्ष झाले आहे पूर्ण इथं.
वीस वर्ष होते, वीस वर्ष
कोणकोणत्या त्रासाला तुम्ही आज सामोरे जात आहे?
त्रासाला एवढं की आमच्या जे हे रोड आहे ते किती वर्षापासून याचे अ, डांबरीकरण होतं, आता त्याला खडीकरणाचं याचं स्वरूप करत आहे.
मग आता हे मुरुम टाकत आहे की उचलत आहे पुन्हा?
उचलून राहिलो.
नाही नाही, हे आम्ही उचलत आहे पूर्ण याला खडी डांबरी.
हा हा मुरुम काळा झाला.
मला हे सांगा, तुम्ही हे डांबरी क- करण्यावर अ, खडीकरण करत आहे, हे हे कोणचं इंजिनियर आहे इथं? मला ठेकेदार इंजिनियर कोण आहे असा?
या समस्येबाबत तुम्ही ग्रामपंचायतीशी संपर्क केला असेल ना?
आम्ही ग्रामपंचायतला संपर्क केला, आम्ही अ, खासदार आणि आमदाराला लेटर वगैरे दिलेले आहे, तरी पण आमचा इथं अ, रोड तयार झाला नाही. तरी हा तीन वर्ष झाले आम्हाला इथं.
आता कोणती प्रमुख मागणी आहे तुमची?
आम्हाला फक्त आमचे जे मूलभूत सुविधा आहे आम्हाला तेच पाहिजे. आम्ही को- त्यांच्या घरी काय अ, राशन मागायला चाललो काहीच नाही. आम्हाला जे मूलभूत सुविधा आहे तेच पाहिजे. रोड, नाल्या आणि पाणी हे मूल मूलभूत सुविधा असते लोकांची.
बोल.
ये हाईवे रोड है, ये मेन बात, ये साई नगर से लेके विद्यानगर तक का पूरा उधर का एरिया पूरा यहाँ से पूरा यही इससे कनेक्शन इसका, बाकी कोई रोड से संपर्क नहीं उसका।
हे शॉर्टकट पडते ना, हे शॉर्टकट पडते.
कविठा भी निकलता है रोड, इसे सब यही संपर्क संपर्क है ये रोड।
ठीक.
वे रोड के लिए बनने को तैयार नहीं। कम से कम बहुत पुरानी रोड है ये, सबसे ज़्यादा पुरानी रोड है, पर इसके लिए बनाने के लिए सैंक्शन नहीं कर रहे लोग। क्या करना, कब तक उनके लिए जाना, ग्राम पंचायत में जाके बोलना, उनको समझाना, उनको दस वक्त गए दस वक्त आए, पर वो सुनाई नहीं लेते।
हे पहा, ए हे पहा,
क्या फ़ायदे की बात है, कम से कम उन्होंने सोचना चाहिए, पुरानी रोड है क्या इसको तैयार करना चाहिए ना उन्होंने पहले।
थांब, तुला दाखवतो ना मी. हो ना, एक आदमी के वास्ते रोड बंद.
रोड पे रोज कोई ना कोई गिरता, कभी कोई गाड़ी लेके गिरता, कभी कोई पैदल पैदल जो बुजुर्ग लोग रहते वो तो चलते चलते गिर जाते. ये इतने बड़े बड़े इन्होंने पत्थर डाल के चले गए. ये पत्थर बोले तो ये आत्मघाती हमला समझे. हाँ, ये ऐसा है कि जैसे समझ लो कि ग्राम पंचायत हमारे ऊपर अत्याचार करने के लिए बैठा है कि बस आओ और ये पत्थरों पे गिरो और दवाखाना जाओ सरकारी में पैसा लगाओ.
मतलब मुरुम बड़ा बड़ा पत्थर डाले इन्होंने.
बड़े बड़े पत्थर ला के
ये ऐसे बड़े बड़े,
अच्छा अच्छा अच्छा.
डाले.
ये ऐसे बड़े बड़े पत्थर.
त्याचबरोबर शाळेत जाणारे विद्यार्थी वगैरेंना खूप त्रास होत आहे. आम्ही अ, प्रत्येक ठिकाणी ठिकाणी निवेदन दिलं या रोडचं, पण काही प्रतिसाद आम- आम्ही ग्रामपंचायतमध्ये पण गेलो असता ग्रामपंचायतमध्ये म्हणण्यात आलं की हे बा शेतातलं लेआउट आहे, पाहिलं तर हे वीस वर्ष पहिलेचं लेआउट आहे आणि कोणी पण खाजगी कागदावर लिहून घेता, बाकी काही ॲक्शन होत नाही आहे.
तुम्ही कोणाकोणाला निवेदन दिलं आहे?
कोणत्याच प्रकारचे कार्यकर्ता, पदाधिकारी आम्हाला कोणतीच हेल्प होत नाही आहे. त्याचबरोबर आम्ही वरतं आमदार, खासदार दूरदूरपर्यंत गेलो, पण काहीच आम्हाला निवेदन भेटण्यात आलं नाही आणि या रोडाला काही प्रतिसाद भेटत नाही आहे.
म्हटलं तुम्हाला फक्त आश्वासन दिलं जात आहे.
इथं आश आश्वासनवर आश्वासन भेटत आहे, बाकी काहीच नाही. प्रत्येक वेळेस मुरूम आणून टाकून देतात. यावेळेस तर असं आणलं की पा- मानवनिर्मित पहाड यांनी निर्माण केलेले आहे.
हां, बोला.
हा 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 जो रोड एका माणसासाठी डांब काँक्रीट रोड बनवून दिला तो.
म्हणजे स्पेशल बनवला आहे.
हा, स्पेशल बनवलेला. इथं काय जनावर राहतात का? लोक लोक जनावर राहतात का इकडे? म्हटलं तर म्हणते नाही, आमच्या इकडून नाही झालं म्हणते. ग्रामपंचायतची जागा नाही आहे का ते?
सबसे पहले का लेआउट है.
लेआउट है, कितने साल हो गए इनको? एक साल हो गया क्या?
मैंने उस दिन कोंडे भैया को बोली, यहाँ देखो, बोली जानवर रहते क्या, इंसान नहीं रहते क्या?
कोंडे भैया को कोई आता नहीं ना, कोंडे आता
हाँ, हम इंसान नहीं है? बाहर हमारे बच्चों को स्कूल ले जाते ऐसे गिर जाना पड़ता.
बहुत बार गिर गए ना बच्चे.
तो ये ला के डाल दिए बड़े बड़े पत्थर, इससे तो और गाड़ी स्लिप होएंगी. ये कोई काम के पत्थर है क्या?
मांडले मेंबर को बोले तो बोलते कि हमारे नहीं नहीं मांगे में जाने नहीं देते हो.
मेंबर बन के खड़े हैं बोलते.
ये इतना रोड स्पेशल बना, ये किसके लिए बना ये रोड?
हाँ, ये रोड कितने
ये इतना सा बना, जबकि ये सब गाड़ियाँ ये रोड पे से जाते हैं.
कई साल का रोड है, हवे रोड बन गए ना ये.
ये रोड सबसे ज्यादा चलता है और यही रोड मेन है और यही रोड नहीं बन रहा.
पच्चीस साल हो गए हम लोगों को यहाँ आने को, लेकिन रोड का कोई ठिकाना नहीं है.
ठिकाना नहीं पता क्या बात है, क्या बात है. नाले को तो आते ही नहीं साफ करने को.
जमखाड़ा जमा करे अपन.
ये यहाँ यहाँ.
इधर
इधर आ जाओ सब जन.
बोलो.
हमारे मंदिर में जाते हैं हम, हाँ? गिरना पड़ना, आंखी से दिखता नहीं. कम से कम रोड तो हमारा बना दो. सबके पहले का लेआउट है ये.
नहीं कचरा ले जाने को नहीं, नाले सब.
एक एक से एक एक.
फिर भी बैठे हम यहाँ पे चुपचाप. इधर के बन गए, उधर के बन गए, इधर के बन गए, सब रोड बन गए.
लेकिन
हम कब से कब से कब से लेआउट है ये, तेरे को लाके बता देती.
मेंबर कोण आहे? मेंबर कोण आहे?
मेंबर कोंडे.
मालाबाई, मालाबाई आहे, कोंडे
मेन करून तर आमच्या लेकरांचा प्रॉब्लेम जास्त होऊ राहिला. लहान लहान लेकरं जेव्हा शाळेत जातात ना, तर पडत जेव्हा त्यांची शाळेचे ड्रेस भरतात, पडतात, परत त्याची तयारी करा, त्याला शाळेत पाठवा, म्हणजे त्याच्यात किती वेळ जाते. मग असं न करता आम्हाला पूर्ण पक्का रोड पाहिजे, ते पूर्ण रॅक्टर हे वन रोड पाहिजे असा. हे असं पाहिजे नाही. आता लेकरांची खूप हे होऊ राहिली ना, लेकरांची किती प्रॉब्लेम होऊ राहिली. बालवाडीचे लेकरं आहे, पहिलीचे लेकरं आहे.
आता गरीब लेकरं आहे, मला तर पैदल पळून राहिलं कोणी. माणसं बायाचा काही प्रॉब्लेम नाही, मेन करून लेकराचा प्रॉब्लेम आहे ना. हा रोड आता झालाच पाहिजे.
बोला.
असं म्हणायचं आहे की जेव्हा निवडणूक येते तेव्हा आमच्या एरियाचे मेंबर हे रात्रीचे पैसे घरोघरी पुरवते. आता हे अशा वेळेस हे असं राजकारण नाही शोभत ना. मग नवीन वालेले चान्स द्याव ना. कोणी एरियातला जर मेंबर झाला तर त्याचा एरिया तो असा ठेवन का?
आणि मेंबर कोणी असो, त्या मेंबरनं काम केलंच पाहिजे.
पण मेंबर जिवंत आहे की नाही हे आम्हाला माहित नाही बरं.
त्याच्या अंडरमध्ये असते ना त्यानं
मेंबर जिवंत आहे की नाही हेही माहिती नाही, कारण दिसतच नाही. कारण काय ते इकडे इकडे एवढी परेशानी आम्हाला सोसायला लागून राहिली, पण मेंबर आहे की नाही आहे हेही आम्हाला माहित नाही ना.
पाय फसून राहिले ना गाट्यामध्ये,
मग असं नाही बोलावं का?
मेंबर कोण आहेत का?
गाऱ्यामध्ये काय
मेंबर
मेंबर सुहास कोंडे आहे. सुहास कोंडे मला हा, जिवंत आहे हे आम्हाला माहिती नाही, कारण काय आम्हाला त्रास किती भोगायला
ते आले का तुमच्या प्रभागाची इथे पाहणी करायला आले का? कोणीच नाही आलं.
कोणीच नाही. नाल्या तशा भरलेल्या राहतात, रोड तसे.
अरे
नालीचे किडे आमच्या घरात येतात म्हटलं, नालीतले किडे हे आमच्या याच्या
या लेआउट मध्ये नागोबा निघाला, त्या नागोबा येतात.
एक मिनिट, एक मिनिट.
मी एक साधी कार्यकर्ता होती. मुंबईपासून मागून पन्नास हजाराचा मुरुम जर पांडुरंग नगरमध्ये टाकू शकतो तर हे लोक मेंबर असून इथं पूर्ण रस्ता नाही शकत की हे
आमचा रोड तयार झालेला आहे.
मोठी गोष्ट आहे का?
तयार झालेला आहे. ते पैसे कोणा खाल्ले ते त्यांचं त्यांनाच माहिती आहे.
पैसे खाल्ले असेल तर ते सांगा
पैसे खाल्ले आहे.